नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक दोनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सहा हजार एकशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सहाशे बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात हायब्रिड आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे त्रेचाळीस, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर तीन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक एकशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे तीस, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे चाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे दोन आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे चाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक पाचशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार सातशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये. यावल बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. परांडा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर दोन हजार एकशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे त्रेचाळीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जात शर सेलुबारा कल्याण सोना, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात टू वन एट नाईन, कमीत कमी दर तीन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तेरा हजार चारशे ब्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अठरा हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे आवक पाच हजार पंच्याऐंशी क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.